पंचवीस पासून तर अडीचशे एम जीपर्यंत डोजेस दिलेले आहेत. त्यांचे काय काय रिझल्ट येतात, का बरं रिझल्ट येतात आणि त्यांच्यामध्ये काय डिफरन्सेस दिसून येतात याच्याबद्दल मी तुम्हाला नेहमी नेहमी मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो माझा आवडता विषय आहे आणि आज चाळीस वर्षापासून मी Testosteron हार्मोनवर रिसर्च करीत आहे. ह्या Testosteron हार्मोन्समुळं laingik samsya पण उद्भवतात आणि बाकीचे पण आजार होतात आणि त्याच विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे किंवा सेक्स एज्युकेशन देण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा काही ना काही त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये किंवा काही फिजिकल आयुष्य चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी त्यांना नक्कीच माझ्या व्हिडिओची मदत होऊ शकते. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो माझा एकदम आवडता विषय आहे. मी आज चाळीस वर्षापासून फक्त आणि फक्त Testosteron हार्मोन्सवर रिसर्च करीत आहे. बऱ्याच लोकांना मी पंचवीस पासून तर अडीचशे एम जी पर्यंत डोजेस दिलेले आहेत. त्यांचे काय काय रिझल्ट येतात, का बरं रिझल्ट येतात आणि त्यांच्यामध्ये काय डिफरन्सेस दिसून येतात याच्याबद्दल मी तुम्हाला नेहमी नेहमी मी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. तर मित्रांनो, Testosteron लेवल ही नॉर्मल असणं खूप गरजेचं आहे, कारण की ज्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये Testosteron हार्मोन हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो, त्याचप्रमाणे स्त्रियामध्ये इस्ट्रोजिन आणि प्रोजेस्ट्रॉन हा पण रोल हार्मोन्स असतात, ते स्त्रियामध्ये इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. आणि ज्याप्रमाणे स्त्रियामध्ये after the age of forty forty five त्यांना मेनोपॉज येतो, त्याचप्रमाणे आपल्याला फिफ्टी टू फिफ्टी फाईव्हच्या दरम्यान एक अँड्रोपॉज म्हणून आपल्याला एक म्हणजे सिम्पटम दिसून येतं. आता मेनोपॉज म्हणजे काय आहे तर तर ताबडतोब कळतं की स्त्रियांची मासिक पाळी थांबली म्हणजे मेनोपॉज आला. मग पुरुषामध्ये कसं ओळखायचं? जर पुरुषामध्ये लॉस ऑफ लिबिडो म्हणजे डिझायर म्हणजे कमी झाली असेल किंवा मॉर्निंगला इरेक्शन येत नसतील किंवा आपल्याला दिवसभरामध्ये फटिगनेस वाटत असेल, विकनेस वाटत असेल, लॉस ऑफ आपल्या सराउंडिंगमध्ये लॉस ऑफ इंटरेस्ट वाटत असेल, तर नक्कीच समजायचं की आपल्याला अँड्रोपॉज झालेला आहे. तर आता अँड्रोपॉजसाठी ट्रीटमेंट घ्यायला कोणीच आपल्या आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या भारत देशामध्ये इलिटरसी असल्यामुळं आणि त्यांना नॉलेज नसल्यामुळं कोणीच आमच्या समोर येत नाही. कारण की ज्याप्रमाणे स्त्रियांना मेनोपॉज नंतर ड्रायनेस ऑफ वजायना किंवा लो डिझायर होते, त्याचप्रमाणे आपल्याला लो डिझायर आणि लो इरेक्शन म्हणजे आपल्याला इरेक्शन कमी येतं. तर याचं ट्रीटमेंट जर करायचं असेल तर त्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट जे अवेलेबल आहे, जे आमच्या सर्व क्लिनिकमध्ये अवेलेबल आम्ही करून दिलं आहे, ते आहे Testosteron रिप्लेसमेंट थेरपी. आता Testosteron रिप्लेसमेंट थेरपीचे कोणते साईड इफेक्ट आहेत का? तर अजिबात साईड इफेक्ट नाहीत. कारण की जेव्हा डेफिशियन्सी होते, की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की after the age of thirty जर एक टक्का तुमचं Testosteron जर कमी होत असेल तर at the age of fifty five नक्कीच पंधरा टक्के तुमचं Testosteron कमी असतं, तेवढंच रिप्लेसमेंट करण्याचं काम आम्ही करतो. तर मग प्रत्येकाने Testosteron रिप्लेसमेंट थेरपी का बरं करून घ्यावं लागते? कारण की Testosteron रिप्लेसमेंट थेरपी जर तुम्ही प्रॉपरली जर करून घेतली तर मला वाटतं तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस पण कमी होऊन जातात किंवा ऑस्टिओपोरोसिसचे चान्सेस कमी होऊन जातात किंवा नी जॉईंट जॉईंटचे पेन जे असतात ते पेन पण कमी होतात आणि जे मस्क्युलर पेन असतात ते मस्क्युलर पेन पण कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच testosterone हार्मोनची मदत होते. आणि डायरेक्टली तुम्हाला माहित आहे testosterone related with the sexual desire, तर आपली इच्छा पण चांगली वाढते. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, जर इच्छा आपली जर चांगली असेल तर नक्कीच आपला आपल्याला प्रॉपर इरेक्शन पण मिळतं. आणि त्यामुळेच काय होतं की आजच्या स्थितीमध्ये जर बघितलं तर testosteronची लेवल जे पूर्वी आम्ही सत्तर वर्षामध्ये आम्ही फाइंड आउट करायचो ती आता चाळीस वर्षापर्यंत आपल्याला दिसून येते. म्हणजे अँड्रोपॉजचं जे एज आहे आपलं ते पण थोडं थोडं म्हणजे आपलं कमी होत चाललेलं आहे. आणि त्यामुळं आजच्या स्थितीमध्ये हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण की हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी केल्यामुळं जे की माझ्याकडे पेशंट येतात ते थोडे ऍक्टिव्ह होऊन जातात. कारण की आता पॅसिव्ह म्हणजे काय आपण कोणाला म्हणतो की ज्या लोकांचा काही इंटरेस्ट नाही, सेक्समध्ये इंटरेस्ट नाही, मित्रामध्ये इंटरेस्ट नाही, कुठे पिक्चरमध्ये बघण्यामध्ये इंटरेस्ट नाही, कुठे खेळण्यामध्ये इंटरेस्ट नाही किंवा काहीच बघण्यामध्ये इंटरेस्ट नाही, तर अशा लोक जे पॅसिव्ह लोक असतात त्यांना ऍक्टिव्ह करण्यासाठी नक्कीच आपल्याला testosterone हार्मोनची लेवल ही प्रॉपर मेंटेन जर करून जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला काही ना काही मदत मिळते. म्हणून testosterone हार्मोनला तुम्ही बिलकुल तुमच्या आयुष्यामधून निग्लेक्ट करू नका. testosterone हार्मोन वाढण्यासाठी घरच्या घरी तुम्ही स्ट्रेनस एक्सरसाइज करा, चांगलं बॅलन्स डाईट घ्या, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ओमेगा फॅटी थ्री ऍसिड घ्या आणि सकाळी सकाळी एक पंधरा मिनिटाचं आपल्या शरीरावर ऊन घ्या, जेणेकरून आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री भेटतील. आणि आजच्या स्थितीमध्ये बघितलं तर बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सी कुठे जाऊन तपासण्याची गरज नाही आहे. प्रत्येकाने याची व्हिटॅमिन डी थ्रीचे आणि बी ट्वेल्वचे आठ इंजेक्शन घेणं अत्यंत गरजेचं असतं. आता जर बरेच लोक त्याचा शॉर्टकट शोधून काढतात की डॉक्टर साहेब मी सॅचे घेतो, मी कॅप्सूल घेतो, मी गोळी घेतो, अमकं घेतो, टमकं घेतो, पण त्याच्यामुळे काय होतं की आपली डायजेस्टिव्ह सिस्टम जर बरोबर प्रॉपरली वर्क करत नसेल किंवा आपलं मेटाबॉलिझम बरोबर नसेल तर त्याचं ॲब्झॉर्प्शन कमी होतं आणि त्याच्यामुळे जितकी डेफिशियन्सी लवकर रिकवर करायला आपल्याला मदत मिळायला पाहिजे तितकी मिळत नाही. म्हणून केव्हाही आम्ही तुम्हाला इंजेक्ट इंजेक्टेबल फॉर्ममध्येच आम्ही तुम्हाला ॲडवाइस करतो, कारण एका इंजेक्शनमध्ये six lakhs unit international unit असतात व्हिटॅमिन डी थ्रीचे आणि तितका डोस आपल्या बॉडीला खूप महत्वाचा असतो. आणि सॅचे तुम्ही जे घेता त्याच्यामध्ये फक्त सिक्स्टी थाउजंड इंटरनॅशनल युनिट असतात, म्हणजे तुम्ही दहा सॅचे घेतले तर ते एका इंजेक्शनच्या बरोबर होणार. तर मित्रांनो, zinc, B twelve, vitamin D three हे आपल्या testosterone सिंथेसिससाठी खूप महत्वाचे घटक आहेत आणि त्यासाठी आपण ते चांगले नॉर्मल मेंटेन ठेवण्यासाठी नक्कीच आपण त्याचा बेनिफिट करून घ्यायला पाहिजे. आणि जे काही आपल्याला अँड्रोपॉज आजच्या स्थितीमध्ये अर्ली एजमध्ये येत आहे त्याला आपण नक्कीच टाळू शकतो. मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला थकवा वाटतो किंवा लॉस ऑफ डिझायर वाटते किंवा मॉर्निंग इरेक्शन येत नसतील तर नक्की समजून चला की तुम्हाला अँड्रोपॉज झालेला आहे आणि अँड्रोपॉजचं ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला अजून काही याच्याबद्दल काही म्हणजे प्रश्न असतील तुमचे तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचा मी नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.